सासू ग सासरा दैवाच्या लेकी तुला, सासू ग सासरा दैवाच्या लेकी तुला, दैवाच्या लेकी तुला न नित्य जायाचं माहेराला, जायाचं माहेराला न नित्य जायाचं माहेराला. सासू सासऱ्यानं कीर्त केल्या ती एक दोन, सासू ग सासऱ्यानं कीर्त केल्या ती एक दोन, कीर्त केल्या ती एक दोन, माडी बांधली या चौदा खण, बांधली या चौदा खण, माडी बांधली या चौदा खण. माय बाप काशी सासू सासरा तुळशी भेट, माय बाप काशी सासू सासरा तुळशी भेट, त्यांच्या दर्शनान तीर्थ घडली तीनशे साठ, त्यांच्या दर्शनान तीर्थ घडली तीनशे साठ. काळी कपिला ग गाय भिंगारी तिचा पाडा, काळी कपिला गाय भिंगारी तिचा पाडा, माझ्या मामंजीनी बांधला राजवाडा, माझ्या मामंजीनी बांधला राजवाडा. सासूनी सासरा माझ्या देवाऱ्याचे देऊ, सासूनी सासरा माझे देवाऱ्याचे देऊ, न माझे देवाऱ्याचे देऊन आम्ही जोडीन फुलं वाहू, न माया देवाऱ्याचे देऊन आम्ही जोडीन फुलं वाहू. सासूनी सासरा दोन सोनियाच्या तारा, सासूनी सासरा दोन सोनियाच्या तारा, त्यांच्या सावलीला मला लागेना ऊन वारा, त्यांच्या सावलीला मला लागेना ऊन वारा.